जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आज आपण बघणार आहोत कॅप्टन ट्रॅक्टरची प्राइस लिस्ट जी दोन हजार चोवीस साली अपडेटेड झालेली आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि ऑल या बेल नोटिफिकेशनवरती क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, कारण आज मी एक रिपोर्ट दाखवतो तुम्हाला की आपलं चॅनल जे आहे ते साठ पर्सेंट लोकां फक्त बघून जातात, पण ते चॅनल सबस्क्राईब नाही होत आहे. तर ते जो आपला वॉच टाईम आहे हा नवीन लोकांपासून आपल्याला येतोय. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कॅप्टन दोनशे ऐंशी डी एक्स अठ्ठावीस एच पीची प्राईज आहे चार लाख ऐंशी हजारापासून. त्याच्यानंतर कॅप्टन दोनशे ऐंशी फोर व्हील ड्राईव्हची अठ्ठावीस एच पीचा ट्रॅक्टर आहे, ह्याची पण सुरुवात होते प्राईस चार लाख नव्वद हजारापासून ती पाच लाख पन्नास हजारापर्यंत. कॅप्टन दोनशे त्र्याहत्तर फोर व्हील ड्राईव्ह फ्लोटेशन टायरची जी पंचवीस एच पीचा ट्रॅक्टर आहे, याची किंमत सुरू होते साडेचार लाखापासून. त्याच्यानंतर कॅप्टन दोनशे त्रेसष्ट फोर व्हील ड्राईव्ह एट जनरेशनची हा अठ्ठावीस एच हा पंचवीस एच पीचा ट्रॅक्टर आहे आणि याची प्राईस सुरू होते तीन लाख ऐंशी हजारापासून. त्याच्यानंतर कॅप्टन दोनशे डी आय हा वीस एच पीचा ट्रॅक्टर आहे, हा सर्वात जास्त विकला जाणारा ट्रॅक्टर आहे, ह्याची प्राईस सुरू होते दोन तीन लाख तेरा हजारापासून. कॅप्टन दोनशे D I four wheel drive वीस एच पी ट्रॅक्टर तीन लाख चौऱ्याऐंशी हजार प्राईस आहे याची. कॅप्टन दोनशे पन्नास डी आय पंचवीस एच पी ट्रॅक्टर तीन लाख चौऱ्याऐंशी हजार प्राईस सुरू होते. कॅप्टन दोनशे पन्नास D I four wheel drive पंचवीस एच पी ट्रॅक्टर याचीसुद्धा जी प्राईस आहे ती सुरू होते साडेचार लाखापासून. कॅप्टन दोनशे तेवीस फोर व्हील ड्राईव्ह बावीस एच पी ट्रॅक्टर याची किंमत सुरू होते चार लाख दहा हजारापासून. कॅप्टन दोनशे ऐंशी डी आय अठ्ठावीस एच पी याची प्राईस सुरू होते चार लाख साठ हजारापासून. कॅप्टन दोनशे D I L S twenty H P याची प्राईस सुरू होते तीन लाख एकोणचाळीस हजारापासून. त्याच्यानंतर कॅप्टन दोनशे त्र्याऐंशी four wheel drive eight generation हा सत्तावीस एच पीचा ट्रॅक्टर आहे, याची प्राईस सुरू होते पाच लाख तेहतीस हजारापासून. हा सुद्धा जो हा जो मॉडेल आहे ना हा पण फार विकला जातो, फार चांगला मॉडेल आहे हा वाला जो कॅप्टनचा जो आहे दोनशे त्र्याऐंशीचा. आपल्या चॅनलवरती याचा पूर्ण व्हिडिओ आहे, पण अजून जर का तुम्हाला दोन हजार चोवीसचा जर का व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, तर आपण तो नक्की बनवूया. कॅप्टन दोनशे त्र्याहत्तर फोर व्हील ड्राईव्ह टर्फ टायरचे पंचवीस एच पीचा टा ट्रॅक्टर आहे आणि साडेचार लाखापासून याची प्राईस सुरू होते. कॅप्टन दोनशे त्र्याहत्तर फोर व्हील ड्राईव्ह ॲग्री टायरचा पंचवीस एच पीचा टायर ट्रॅक्टर आहे आणि याची किंमत सुरू होते साडेचार लाखापासून. कॅप्टन दोनशे त्र्याहत्तर four wheel drive wider agri टायरचा पंचवीस एच पीचा ट्रॅक्टर आहे आणि याची किंमत सुरू होते चार लाख सत्तर हजारापासून. तर हे सगळे जे मॉडेल आहेत ते कॅप्टनचे आहेत, कॅप्टन ट्रॅक्टरचे. या जर का तुम्हाला कुठल्याही मॉडेलवरती जर का पूर्ण व्हिडिओ हवा असेल दोन हजार चोवीसचा तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, आपण तो व्हिडिओ नक्की बनवू. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजसाठी एवढंच, धन्यवाद.